पूर्वी मनोज जरांगे आणि राज्य सरकारच्या शिष्टमंडळाची भेट झाली. ही भेट सकारात्मक असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे मोठ्या जल्लोषाचं वातावरण सध्या मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात आहे. सकाळपासूनच इकडे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी गर्दी करायला सुरुवात केली होती आणि जसं राज्य सरकार आणि मनोज जरांगे यांच्या शिष्टमंडळाची चर्चा सकारात्मक झाल्याची बातमी आली तसं आपण बघतोय की सगळ्या मराठा कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष इकडे साजरा केलेला आहे. चर्चा झालेली आहे मराठा समाजात आणि मनोज जरांगे आणि सरकारच्या शिष्टमंडळाची सकारात्मक चर्चा झाली असं कळतंय.
तर मराठा समाजासाठी लय महत्त्वाची गोष्ट आहे आणि आपल्या मराठा समाज समजा जे खेड्यापाड्यात
त्या सगळ्या मागण्या मान्य होतील असं वाटतंय तुम्हाला?
मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि जी आर नेलेला जरांगे पाटलांनी परत पाठवलेला आहे. शासन आता फक्त दिशाभूल करायचं काम करत आहे. ज्या दिवशी जरांगे पाटील म्हणतील आझाद मैदानातून उठा, त्या दिवशीच आम्ही उठणार आहोत. शासनाने कितीही अफवा पसरवल्या तरी आम्ही इथून हलणार नाहीत.
सरकारच्या जी चर्चा झाली ती सकारात्मक झाली असं म्हणणं आनंद व्यक्त इथे देखील केला जातोय, तिकडे देखील केला जातोय.
तो बातम्या प्रसार माध्यमात बातमी चुकी दाखवली जाते. अजून काय काय आम्हाला तर बातमी आलेली नाही. जोपर्यंत बातमी येत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलत बी नाही आणि जाणार पण नाही.
जरांगे पाटील म्हणत तो
दोन वाजता जरांगे पाटील भूमिका स्पष्ट करणार आहेत.
नाही, शक्यच नाही, शक्यच नाही.
शक्यच नाही.
काय शक्य नाही?
दोन वाजता जाहीर करायचं.
जरांगे पाटील भूमिका स्पष्ट करणार
गेलेच नाही ना कोणी आज, त्याने कोणी गेलेच नाही त्यांच्याकडे.
स्पष्ट होऊ द्या ना. जरांगे पाटलाची भूमिका स्पष्ट झाली की आम्ही मुंबई सोडणार. त्यांच्या आदेशाशिवाय मुंबई सोडायची मुभा आम्हाला मराठ्यांना नाही. जरांगे पाटील ज्या दिवशी भूमिका स्पष्ट करतील, आठ दिवस लागू द्या, पंधरा दिवस लागू द्या, दोन महिने लागू द्या, दोन महिन्याचं राशन आम्ही आणलं, इथंच थांबणार आम्ही दोन महिने.
आपण बघतोय की इथे मराठा समाजाचे कार्यकर्ते एकत्र झालेले आहेत. जरी चर्चा सकारात्मक झाली असली तोवर जोवर मनोज जरांगे पाटील हे आदेश देत नाही तोवरती आपण मुंबई सोडणार नाही अशी स्पष्ट भावना मराठा बांधवांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद रावरणेसह सचिन गाड, Saam T V, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.